वाळूज महानगर परिसरात सध्या शेतात पिके चांगल्या प्रमाणात डोलत आहेत. आणखी काही दिवस पाऊस न पडल्यास पिके सुकून जाण्याची भीती शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे.
वाळूज महानगर परिसरात शेतीची कामे अंतिम टप्प्यात आली असून मराठवाड्यावर गेल्या पंधरा दिवसांपासून पावसाने पाठ फिरवली आहे. यामुळे हाती आलेले पीक वाया जाण्याची भीती शेतकरी व्यक्त करीत आहे.
सध्या खुरपाचं काम चालू आहे, ऊस लागवड चालू आहे. पाणी पाऊस वेळ पडल्यामुळे आता सध्या शेतीचं काम चांगलं चालू आहे.
पडल्यामुळं
माल बी व्यवस्थित आहे.
झालेला आहे.
आता नंतर पाऊस नाही पडला तर आर्थिक नुकसान होणार शेतकरी लोकांची.
सध्या बळीराजाने शेतातील पिकांची मशागत करण्याचं काम बैलगाडी जोडी, वखराच्या आणि महिला मजुरांच्या मदतीने हाती घेतलं आहे. निंदणी, खुरपणी या रोजंदारीमुळे महिलांना बऱ्यापैकी रोकडा हजेरी मिळत आहे. रोजच्या कामाचा पैसा आठवड्याला मिळत असल्यानं अनेक महिलांचा कुटुंबाला मदतीसाठी हातभार लागत आहे. शेतीची कामे झटपट उकरण्याच्या हेतूने महिला मजुरांना शंभर ते दीडशे रुपये हजेरी देत आहेत. यामुळे महिलांचा शेतीच्या कामाकडे कल वाढल्याचे दिसून येत आहे.
मजूर आम्ही शेती काम करतो. आम्हाला शंभर रुपये हजेरी मिळते. सकाळी साडेदहा ते साडेपाच वाजेपर्यंत काम करतो आम्ही. छोटं कुटुंब परिवार सहित छोटे यांच्या घरासाठी मदत करते मी.
पाठोद्याहून कामाला येते रोज दहा वाजता साडेपाचपर्यंत काम करते.
साडेदहा साडेपाच वाजेपर्यंत.
शंभर रुपये रोज भेटतो आम्हाला घर परिवारासाठी, कुटुंब चालवायसाठी, घरातल्या त्याच्यासाठी काम करतो आम्ही.
आम्ही पाटोद्याहून इथे शेती कामासाठी येतो आहे, कपाशी खुरपायला. शंभर रुपये रोज आणि काम करतो. सकाळी दहा वाजेपासून संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत शंभर रुपये रोज आहे इथं कामाला. परिवाराचा आर्थिक भार कमी करा म्हणून, थोडीशी नवऱ्याला मदत करावं म्हणून घर चालवण्यासाठी आम्ही काम करतो.
इथं वेळेवर पाऊस पडल्यामुळं शेतीचा व्यवसाय थोडा व्यवस्थित चालला आणि बाहेरून माणसं मागवले, वेळेवर पीक पाणी व्यवस्थित लावलं. आता पुढं पावसाचं काय होईल ते सांगता येणार नाही. आज तर परिस्थिती चांगली आहे, उद्या नाही सांगता येणार. हा कपाशीचं पीक हे दहा बारा बाया लावलेल्या आहे कामाला, त्यांना एकशे वीस रुपये हाजरी आहे. त्या हिशोबाने आपलं त्यांना परवडत तर नाहीच आणि आम्हाला परवडत नाही समजा, पण तरी चालूच करा करावं लागतं तसं. कसं हिशोबाने करण्याचं तर करावंच लागणार आहे तसं. आज पाऊस स्थिती बरी, उद्या नाही सांगता येणार पाऊस येतो का नाही येतो, पण आता पैसे तर घालून बसलो पाच पंचवीस हजार रुपये, त्याचं काही हां.
आणि सध्या शेतीचे कुठले कामं चालू आहे सांगा.
आता कपाशी खुरपणं चालू आहे, हा वखरं चालू आहे बैलाच्या हिशोबाने, बस असं चालू आहे.
हं. खत वगैरे टाकणं, बियाणं टाकणं टाकणं सुरू आहे.
खत बीत सारं टाकलं, बियाणे वगैरे सारं वरच्या भरोशा टाकले. आज आजची परिस्थिती काही सांगता येणार नाही.
हो.
मात्र शेतीची कामेही अंतिम टप्प्यात आली असून पावसाने गेल्या काही दिवसांपासून उघडीप दिल्यानं शेतकऱ्यांनी आपल्या नजरा आभाळाकडे केंद्रित केल्या आहेत. सध्या शेतामध्ये पिके चांगल्या प्रमाणात डुलत असून काही दिवस पाऊस न आल्यास पिके सुकून जाण्याची भीती शेतकरी व्यक्त करीत आहेत.
Twenty-nine seconds.